आमदार निवासात फ्री स्टाईल हाणामारी करत स्वतःच्याच पायावर धोंडा मारणारे आणि या न त्या वादामुळे कायम चर्चेत असणारे शिवसेनेचे नेते संजय गायकवाड यांनी पुन्हा एकदा हात दाखवून अवलक्षण घेतले. त्यांनी बोल कहा आना है म्हणणाऱ्या imtiaz जलील यांना थेट आव्हान दिले. हिंमत असेल तर आझाद मैदानावर ये, तुला दाखवतो, असं म्हणत आमदार संजय गायकवाड यांनी imtiaz जलील यांच्या चॅलेंजला प्रत्युत्तर दिले. एवढंच नाही तर तू तुझा मुस्लिम धर्म बाजूला ठेव, मी माझा हिंदू धर्म बाजूला ठेवून एक करारनामा करून आझाद मैदानावर ये, असं थेट आव्हान imtiaz जलील यांना दिले. आता गायकवाडांनी करारनामा हा पोलिसांना पाठवलाय. आता हा कलगीतुरा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात धुमाकूळ घालतोय. गायकवाड आणि जलील यांच्यातील शाब्दिक चकमक आता एका नव्या टप्प्यावर पोहोचलीय. एक कॅन्टीन मधील शिळ्या अन्नाच्या मुद्द्यावरून सुरू झालेला हा वाद आता थेट आझाद मैदानावर लढाईच्या आव्हानापर्यंत पोहोचलाय. हा वाद नेमका कसा सुरू झाला, करारनाम्यात नेमकं काय आहे, या सगळ्या गोष्टींचा सविस्तर आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी Aarti आणि तुम्ही पाहताय bakharlive. हा सगळा वाद सुरू झाला मुंबईतील आमदार निवासातील कॅन्टीनमधून. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांना कॅन्टीनमध्ये शिळं वरण मिळालं आणि त्यामुळे संतापलेल्या गायकवाड यांनी कॅन्टीन चालकाला टॉवेलवर येऊन मारहाण केली. ही घटना कॅमेऱ्यात कैद झाली आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. यानंतर संजय गायकवाड यांच्यावर सर्वत्र टीका झाली आणि मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. इतकंच नाही तर कॅन्टीन चालकाचा परवानाही रद्द करण्यात आला. या घटनेने सगळीकडे खळबळ माजली आणि यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. या घटनेवर एमआयएमचे माजी खासदार imtiaz जलील यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी असं वक्तव्य केलं की जर ते त्या कॅन्टीन चालकाच्या जागी असते तर त्यांनी संजय गायकवाड यांना चांगलीच अद्दल घडवली असती. जलील यांच्या या वक्तव्यानंतर हा वाद आणखी पेटला. संजय गायकवाड यांनीही मागं हटण्याचं नाव घेतलं नाही. त्यांनी प्रत्युत्तर देताना म्हटलं, कॅन्टीन चालक imtiaz जलील असते तरी मी त्यांनाही चोपलं असतं. यानंतर imtiaz जलील यांनी गायकवाड यांना थेट आव्हान दिलं, जगा भी तेरी, वक्त भी तेरा आणि दिन भी तेरा, ये आणि सांग कुठं लढायचं. हा वाद आता शाब्दिक चकमकींपासून पुढे गेला. संजय गायकवाड यांनी imtiaz जलील यांचं आव्हान स्वीकारत स्टॅम्प पेपरवर एक करारनामा लिहून पोलिसांना पाठवला. या करारनाम्यात काय आहे ते थोडक्यात पाहूयात. imtiaz जलील यांनी लढाईचं ठिकाण, तारीख आणि वेळ ठरवावी असं गायकवाड यांनी म्हटलंय. दोघांनीही आपला धर्म आणि पक्ष यामध्ये आणायचा नाही. ही लढाई वैयक्तिक असेल. कोणत्याही प्रकारचं शस्त्र, दगड, धोंड किंवा इतर साहित्याचा वापर केला जाणार नाही. या लढाईत कोणताही मित्र, नातेवाईक, समर्थक किंवा कार्यकर्ता मध्ये येणार नाही.
पोलिसांनी याची दक्षता घ्यावी. लढाईत काही बरं वाईट झाल्यास त्याची जबाबदारी फक्त गायकवाड आणि जलील यांची असेल. कोणतीही तक्रार केली जाणार नाही. हा करारनामा संजय गायकवाड यांनी पोलीस महासंचालकांच्या मुंबई कार्यालयात पाठवलाय. त्यांनी थेट आझाद मैदानावर लढाईसाठी आव्हान दिले आणि यामुळे हा वाद आता आणखी गंभीर झालाय. हा वाद आता फक्त दोन व्यक्तींपुरता मर्यादित राहिलेला नाही. यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळातही मोठी चर्चा सुरू आहे. संजय गायकवाड यांचं हे पाऊल कितपत योग्य आहे? त्यांनी स्टॅम्प पेपरवर करारनामा लिहून पोलिसांना पाठवणं हे कायदेशीररित्या बरोबर आहे का? आणि imtiaz जलील यांचं याला काय उत्तर असेल? या सगळ्या प्रश्नांनी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ माजवली आहे. शिवसेना आणि एमआयएमच्या या दोन्ही पक्षांचे कार्यकर्तेही या वादात उडी घेतील का, की हा वाद फक्त गायकवाड आणि जलील यांच्यापुरता मर्यादित राहील? याचा परिणाम आगामी निवडणुकांवर होईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. संजय गायकवाड यांचा हा पहिलाच वाद नाही. यापूर्वीही त्यांनी अनेकदा आपल्या वक्तव्यांमुळे आणि कृतींमुळे चर्चेत राहण्याचा मान मिळवलाय. कॅन्टीन चालकाला मारहाणीच्या घटनेने त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती आणि आता हा नवा करारनामा त्यांच्या वादग्रस्त व्यक्तिमत्वाला आणखी अधोरेखित करतोय. दुसरीकडे imtiaz जलील हेही आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. त्यांनीही या वादात मागे हटण्याचं नाव घेतलेलं नाही. आता सगळ्यांचं लक्ष आहे imtiaz जलील यांच्या प्रतिक्रियेकडे. ते या करारनाम्याला कसं उत्तर देत आहेत? ते गायकवाड यांचं आव्हान स्वीकारतील का, की हा वाद कायदेशीर मार्गाने सोडवला जाईल? पोलीस यावर काय कारवाई करतील आणि पुढे काय होणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? संजय गायकवाड यांचं स्टॅम्प पेपरवर करारनामा लिहिण्याचं पाऊल योग्य आहे का, की हा सगळा वाद अनावश्यक आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.